नमस्कार, भजन भक्ती विथ माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज खूप सुंदर असा विठुरायाचा अभंग बनणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, मला कुठे जायचं नाय माझा विठोबा उभा हाय. मला कुठे जायचं नाय माझा विठोबा उभा हाय. जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, मला कुठे जायचं नाय माझा विठोबा उभा हाय. मला कुठे जायचं नाय माझा विठोबा उभा हाय. विठ्ठल विठ्ठल माझ्या गमुखी, विठ्ठल भक्तीने झाले मी सुखी. विठ्ठल विठ्ठल माझ्या गमुखी, विठ्ठल भक्तीने झाले मी सुखी. विठ्ठलासारखा कोणीच नाय, विठ्ठलासारखा कोणीच नाय, धरते मी त्याचे पाय माझा विठोबा उभा हाय. धरते मी त्याचे पाय माझा विठोबा उभा हाय. जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, मला कुठे जायचं नाय माझा विठोबा उभा हाय. मला कुठे जायचं नाय माझा विठोबा उभा हाय. विठ्ठलाची भक्ती भक्ती मोठी, पुंडलिक हो आला पोटी. विठ्ठलाची भक्ती भक्ती मोठी, पुंडलिक आला हो पोटी. विठ्ठल परमेश्वर अजून उभा, विठ्ठल परमेश्वर अजून उभा, अजून ते उभा हाय देवा, अजून तो उभा हाय, अजून उभा हाय देवा, अजून तो उभा हाय. जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, मला कुठे जायचं नाय माझा विठोबा उभा हाय. मला कुठे जायचं नाय माझा विठोबा उभा हाय.
आषाढी कार्तिकी एकादशी वारी जाते ग बाई विठ्ठलाच्या दारी. आषाढी कार्तिकी एकादशी वारी जाते ग बाई विठ्ठलाच्या दारी. भिरभिरत्या घरात माझ्या ग बाई, भिरभिरत्या घरात माझ्या ग बाई, आनंदी आनंद हाय माझा विठोबा उभा हाय. आनंदी आनंद हाय माझा विठोबा उभा हाय. जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, जाऊ कशाला देवाला दुसऱ्या, मला कुठे जायचं नाही माझा विठोबा उभा हाय. मला कुठे जायचं नाही माझा विठोबा उभा हाय. मला कुठे जायचं नाही माझा विठोबा उभा हाय. धन्यवाद.